आपल्या घराला, कार्यालयाला अधिकच आकर्षक व सुंदर बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. शिवनेरी हार्डवेअर, आळेफाटा. आमच्याकडे उपलब्ध आहे आपल्या स्वप्नातील वास्तूसाठी hardware, plywood, plumbing, sanitary ware, doors, carpet, wallpapers, kitchen trolley, gift shoppe आणि इतर बरंच काही. विश्वास, गुणवत्ता आणि ग्राहकांची पहिली पसंत म्हणजेच शिवनेरी हार्डवेअर. आमचा पत्ता नगर रोड, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. अठ्ठ्याण्णव साठ दहा नव्वद एकाहत्तर, पंच्याण्णव बावन्न बावीस बावन्न चोवीस.
कचेरीच्या निमित्तानं नियोजन जी कचेरी आहे, या कचेरीचं उद्घाटन आदरणीय संतोष यांच्या शुभ हस्ते संपन्न होतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया! जुन्नर तालुक्याचे युवा नेतृत्व, महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक.
सगळे पुढे बसलेले आहेत. खरं तर सर्वांना कल्पना आहे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून शेरकर परिवाराने गेले चाळीस पंचवीस वर्ष झाले शेरकर परिवार सहकाराच्या माध्यमातून या ठिकाणी काम करतोय. शेतकऱ्यांची एक वेगळ्या प्रकारची नाळ या शेरकर परिवाराने विघ्नहर परिवाराच्या माध्यमातून जोडले. आज कारखान्याच्या माध्यमातून चाळीस पंचेचाळीस हजार कुटुंबाची संबंध या विघ्नहर परिवाराचा आहे आणि लाखो लोक खरं तर या विघ्नहरच्या कारखान्याच्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह करतात. सातत्याने कारखान्याच्या स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर असतील, त्यानंतर स्वर्गीय स्वपन शेठ असतील आणि त्यानंतर आज दहा बारा वर्ष झाले मी विघ्नहर कारखान्याचा अध्यक्ष म्हणून काम करताना आपण सगळ्यांनी पाहिलं. अनेक बदल कर खरं खरं तर कारखान्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी गेले. पस्तीस वर्षापूर्वीचा कारखाना पाच हजार गाळप क्षमता असलेला आज सात साडेसात हजार गाळप क्षमतेवर नेऊन ठेवला. अनेक पुरस्कारांनी कारखान्याला सन्मानित करण्यात आले. आणि या जुन्नर तालुक्यात फक्त शेतकरी केंद्रबिंदू समजून अनेक वेळेला तुम्ही पाहिलं असेल का शेतकऱ्यांच्या बाबतीतले प्रश्न मांडायचं काम सातत्याने केलेलं आहे.
मग त्यामध्ये पाण्याचे आंदोलन असो, कांद्याचे बाजारभाव असो, या जुन्नर तालुक्यात नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर विघ्नहर कारखाना कायम त्या ठिकाणी या जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या मागं सातत्याने उभा राहिलेला आहे. आणि आज एक वेगळ्या दिशेने आज या शेरकर परिवार वाटचाल करतोय, म्हणजे राजकारणात आणि समाजकारणामध्ये जे बाळकडू मला मिळाले, शिवसेना पक्ष फुटला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला आणि त्यानंतर खरं तर या महाविकास आघाडीच्या माध्यमातून मला उमेदवारी मिळाली. मी माऊली शेठचं या निमित्तानं खरं तर या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि अण्णांनी सांगितल्याप्रमाणे आज अण्णा उपस्थित झाले आणि शिवसेनेचं वर्तुळ पूर्ण झालं, जे इथून मागच्या काळात मला वाटतं माऊली कधीच पूर्ण झालं नव्हतं. आज माझ्या रूपानं खरं तर शिवसेना एकवटली याचा आनंद खरं मला आहे. आणि अनेक लोक बोलतात, आता ते काय बोलले त्याच्यावर जायचं नाही, पण माझा जन्म पण मला असं वाटतं का शिवसेनेच्या सतरंजीवर झाला, बरोबर आहे ना अण्णा? कारण मला आठवतंय का स्वर्गीय सोपान शेठ शेरकर या शिरोली गावामध्ये शिवसेनेचे शाखा प्रमुख होते आणि ते घरामध्ये एक सतरंजी होती, म्हणजे ते सतरंजीवरती शिरोली बुद्रुक शिव शिवसेना शाखा शिरोली बुद्रुक शाखा क्रमांक एकोणतीस हा आकडा सुद्धा माझ्या लक्षात आहे. आणि त्या सतरंजीवर मी अनेक दिवस खेळत होतो, म्हणजे त्या शिवसेनेचा सतरंजीवर खेळणारा माणूस मी आहे. आणि शिवसेनेबरोबर कायम खरं तर एक नातं जवळचं राहिलेलं आहे, कायम शिवसेनेच्या लोकांमध्ये मी राहिलेलो आहे, कायम शिवसेनेच्या नेत्यांबरोबर राहिलेलो आहे. आणि त्यामुळं हे नातं टिकवायचं काम आज ज्या पद्धतीने केलंय तसंच उद्याच्या काळामध्ये त्याच पद्धतीने राहणार आहे. अधिकचं झुकतं माप हे कायम शिवसेनेला अण्णा राहणार आहे, याची तुम्ही काळजी करू नका. जुन्नर तालुक्यातला तुम्ही मगाशी पाण्याचा प्रश्न मांडला, खरं तर एक तीन चार वर्षापूर्वी मी प्रस्ताव ठेवला होता की ह्या जुन्नर तालुक्यामध्ये पाणी जर आपल्याला पाहिजे असेल, आपल्याला जर ठेवायचं असेल तर ती यंत्रणा आमच्या सगळ्या कारखान्याच्या ताब्यात, तुमच्या इरिगेशन डिपार्टमेंटने काहीच करायचं नाही, त्या शेतकऱ्यापर्यंत जायचं, त्याचे फॉर्म भरून घ्यायचे, त्याच्या कॅनलवर कुठं पा त्याचं पाणी डायव्हर्ट केलेलं आहे, ते कुठल्या कॅनलला पाणी लागतं, कुठल्या कॅनलला नाही लागत, याची सगळी जबाबदारी आम्ही घेतो. आणि इरिगेशन डिपार्टमेंटला फक्त एकच पाहिजे, त्यांना फक्त पट्टी पाहिजे, त्यांना पैसे पाहिजेत. जेवढे पैसे देणार तेवढे ते पाणी आपल्याला ठेवून घेणार. आपला शेतकरी जरा थोडासा कानाडोळा करतो पैसे भरायला. तो म्हणतो की या एका शेतकऱ्यांनी जर पाणीपट्टी भरली असेल तर त्याच्या जीवावरती दहा शेतकरी पाणी मागतात. तर माझं म्हणणं असं आहे का त्याची जबाबदारी जर आपल्यावर जर दिली तर नक्कीच मग उद्याच्या काळामध्ये आपल्या जुन्नर तालुक्याला कुठेही एक थेंब सुद्धा पाणी कमी पडणार नाही, हे मी सातत्याने मांडत आलो. परंतु सगळे अधिकारी हे नगर जिल्ह्यातले असायचे आणि त्यामुळं ते आपल्याला कधी सक्सेस झालं नाही, आमचं कधी त्यांनी ऐकलं नाही. परंतु आता दुग्ध शर्करा योग येणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही ज्या वेळेला म्हणाल, तुम्ही ज्या वेळेला सांगाल त्या गोष्टी सगळ्या त्या ठिकाणी केल्या जातील. आपल्याला दोन दोन्ही ताकद मिळणार आहे, एक आमदारकीची ताकद मिळणार आहे आणि एक कारखान्याची सुद्धा ताकद मिळणार आहे. त्याच्यामुळं दोन्ही प्रकारे जर आपण काम केलं तर कुठलंच आपल्याला अडचण येणार नाही. या जुन्नर तालुक्यातला शेतकरी जगला पाहिजे. आणि दुसरं विजन एक सगळ्यात महत्त्वाचं आहे का शेतकऱ्याला हमीभाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याचा माल चांगला पिकला पाहिजे, त्याला चांगलं मार्केट मिळालं पाहिजे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं का ज्या पेस्टिसाईडचा वापर जास्त अधिक प्रमाणामध्ये आज होत चाललेला आहे. आज जर बघितलं तर प्रत्येक गावामध्ये दोन दोन चार चार कॅन्सरचे पेशंट वाढत चाललेले आहेत. त्याच्यावर सगळ्यात महत्त्वाचं काम करणं आहे. काम आपल्याला नुसते बोली बच्चन सारखं काम करायचं. अण्णांनी जसं सांगितलं, आम्ही कार्यालय ओपन केलं, आम्ही काय काम करणार आहे ते सांगणार नाही, आम्ही मताच्या पेटीतून तुम्हाला दाखवून देऊ का काय काम करणार आहे. तसं मी तुम्हाला काय करणार आहे ते सांगणार नाही, ज्या वेळेला मी होईल त्यावेळेला तुम्हाला का कळल का काय काम केलं. त्यामुळे ह्या तर झाला शेतकऱ्याचा आणि आरोग्याच्या विषयाचा भाग. पण सगळ्यात महत्त्वाचं का आज जुन्नर तालुक्याच्या या कानाकोपऱ्यात फिरत असताना मला एक प्रकर्षाने एक गोष्ट जाणवली का या जुन्नर तालुक्यात आपल्या शेत शेती करणारा शेतकरी जो आहे त्याचा प्रपंच वाढत चाललाय, त्याचा परिवार वाढत चाललाय. त्याची दहा एकरची शेती शेती पाच एकरवर आली, पाच एकरची अडीच एकरवर आली, अडीच एकरची एक एकरवर आली, परंतु घरातमधल्या परिवारातली संख्या वाढली, तरुणांची संख्या वाढली आणि आज तरुण सुशिक्षित बेरोजगार तरुण आपल्या या जुन्नर तालुक्यामध्ये अधिक संख्येने वाढलेला आहे. मग तो शेतीला पूरक व्यवसाय करतोय. आज जर आळेफाट्याच्या चौकात जर बघितलं तर आपले तरुण कितीतरी वेगळे वेगळे व्यवसाय करतात, परंतु तेवढी तेवढी चालना त्या व्यवसायाला मिळत नाही. आणि म्हणून या तरुणांना रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे. मग एम I D C होणार नाही, इंडस्ट्री होणार नाही, शेतीला पूरक असलेले उद्योगधंदे होतील, नंतर होतील, वाढतील, नाही वाढतील मला माहीत नाही, परंतु I T park सारखं क्षेत्र जर आपण निवडलं, खाजगी कंपन्या असो, सह सह सहकारी सरकारी कंपन्या असो, यासाठी जर आपण काहीतरी जर त्याला चालना दिली, त्याचा जर आपण जर अभ्यास केला आणि त्या आणायचा जर प्रयत्न केला तर मला नक्कीच वाटतं का आपल्या या तालुक्यातील हजारो तरुणांना नोकऱ्या या निमित्ताने या ठिकाणी मिळतील आणि त्या अनुषंगाने अनेक उद्योगधंदे आपल्या ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी वाढतील.
आणि अशा अनेक खरं तर गोष्टी आहेत का ज्या आपण करू शकतो आणि त्या करण्यासाठी आपल्याला या जुन्नर तालुक्यामध्ये वाव आहे. पर्यटनाच्या दृष्टीने आपल्याला रोजगार निर्मिती आपण या निमित्तानं करू शकतो. आणि म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा याच्या सोडून सुद्धा अनेक गोष्टी आहेत त्याच्याने दळणवळणाची दळणवळण आपल्याला व्यवस्थित करणं गरजेचं आहे. त्याबरोबर लाईटची व्यवस्था करणं. आता परवा परवा आम्ही आदिवासी भागामध्ये गेलो होतो, माऊलीन आम्ही होतो की एका वस्तीवर गेलो, त्या आदिवासी महिला आल्या, त्यांच्याकडे दिवाळीमध्ये चार दिवस लाईट नव्हती. आम्ही ज्या ज्या वेळेला गेलो होतो त्यावेळेला मोबाईलवर लाईट लावून ते आम आमचा सन्मान करत होते. म्हणजे अशी परिस्थिती आज पण आपल्या आदिवासी भागामध्ये आहे का ज्या ठिकाणी महिला चार चार पाच पाच किलोमीटरवर हंडा घेऊन पायपीट करते. पाण्याचे प्रश्न आहे. सातत्याने आम्ही ज्या ज्या वेळेला त्या ठिकाणी गेलो त्यावेळेला त्या सगळ्या लोकांनी एकच सांगितलं का आता आमची पिढी संपत चाललेली आहे, आमच्या दोन दोन पिढ्या गेल्या, पाणी पाणी द्या, पाणी द्या, पाणी पाहिजे म्हणून कमीत कमी आता पुढच्या पिढीचा तरी विचार करून आम्हाला पाणी द्या, ही समस्या मांडायचं काम त्या आदिवासी भागातील अनेक लोकांनी केलं. आज आणे पठारावर जर गेलं तर काय परिस्थिती आहे, आज आणे पठारावरची लोक सुद्धा फक्त एवढंच म्हणतात, आम्हाला रस्ता नको, लाईट नको, काही नको, फक्त आम्हाला पाणी पाहिजे. मग ह्या गोष्टी आपल्याला मांडायच्या. गेले दहा वर्षापासून आपण बघता या बीजेपी ज्या वेळेला सत्तेत आली त्या बीजेपीच्या सरकारच्या सत्तेमध्ये आपल्या शेतकरी एकदम होरपळून निघालेला आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार ज्या वेळेला देशाचे कृषी मंत्री म्हणून त्यांनी कामकाज पाहिलं त्यावेळेला सगळ्यात जास्त अधिकचा वाटा आपल्या पदरात टाकायचं काम, या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या पदरात टाकायचं काम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्यावेळेला केलं. आणि मग आता हा देश, हा महाराष्ट्र कुठंतरी एका वेगळ्या दिशेला न्यायचं काम या युती सरकारचं या ठिकाणी चालू आहे. त्यामुळं आता आपल्याला सावध व्हायला लागेल, सावध पवित्रा घ्यायला लागेल. महाविकास आघाडीने जी मोठ बांधली त्या मोठीच्या माध्यमातून जर बघितलं तर लोकसभेला सगळ्यात जास्त खासदार आपल्या महाविकास आघाडीचे या ठिकाणी निवडून आले. आणि तो रोष कसला होता, जे फोडाफोडीचं राजकारण केलं तो रोष त्यावेळेला तो होता, पण तो खरा रोष या महाराष्ट्राच्या राजकारणातला होता आणि तो आज या निमित्तानं या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निघाल्याशिवाय राहणार नाही. आणि या महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या विचाराचा मुख्यमंत्री या महाराष्ट्राचा होणार ही काळ्या दगडावरची रेष आहे. आणि मी आवर्जून तुम्हाला या निमित्तानं सांगतो, आता आम्ही या स्टेजवर बसलेली सगळी मंडळी आम्ही जबाबदार आहोत. उद्याच्या काळामध्ये सत्ता आल्यानंतर या परिसरातील आपल्या तालुक्यातील जी विकासाची कामं असतील, जे आपल्याला हा तालुका बनवायचा असेल तो बनवण्यासाठी आम्ही सगळे मंडळी त्या सरकार दरबारी आपल्या सगळ्यांचे प्रश्न मांडून ते सोडवून आपल्या विकासाची कामं त्या ठिकाणी केली जातील, एवढा विश्वास आणि शब्द तुम्हाला या निमित्तानं देतो. अधिकचा वेळ आपला घेणार नाही. वीस तारखेला मतदान आहे, दुसऱ्या क्रमांकाला तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे, त्याच्या समोरचं बटन दाबून मोठ्या मताधिक्याने आपण या मायबाप जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.